ताहाराबाद. ताहाराबाद येथील विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाने सुखरूप बाहेर काढले. बागलाण तालुक्यातील सटाणा ताहाराबाद रस्त्यावर तुळशीराम विठ्ठल साळवे यांच्या गट नंबर 92 मधील विहिरीत आज सकाळी एक बिबट्या पडल्याची घटना उघडकीस आली. सकाळी घरातील मुलं विहिरीजवळ गेली असता त्यांना बिबट्या पाण्यात असल्याचे दिसून आले. ही माहिती लगेचच गावकऱ्यांनी वनविभागाला दिली. गेल्या 2 दिवसांपासून या परिसरात बिबट्याच्या हालचाली वाढल्या होत्या. तुळशीराम साळवे यांच्या घराजवळील कुत्र्यावर या बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. घटनेची माहिती मिळताच ताहाराबाद वनपरिक्षेत्रातील वनकर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सुरुवातीला विहिरीच्या कठड्यावर जाळी लावण्यात आली. त्यानंतर बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी पिंजरा वापरण्यात आला. काही तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर बिबट्याला सुखरूप पकडण्यात वनविभागाला यश आले आहे. वनविभागाने घेतलेल्या मेहनतीमुळे बिबट्याला सुखरूप पकडून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्याचा मार्ग मोकळा झाला. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी जंगलालगत राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच वनविभागाने योग्य ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.